नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या वार्ड क्रमांक एकशे आठ अडवली ढोकली प्रभागात विकास कामाचा शुभारंभ पार पडला. प्रभागातील नागरिकांच्या शुभ हस्ते या रस्त्याचा कामाचा शुभारंभ श्रीफळ वाढून पार पडला. यावेळी प्रभाग नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागाचे स्थानिक नगरसेवक कुणाल पाटील यांनी वेळोवेळी केलेल्या पाठपुरावामुळे कल्याण ग्रामीणचे आमदार राजू पाटील यांच्या सहकार्याने एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर केला गेला. त्याबद्दल नागरिकांनी नगरसेवक कुणाल पाटील यांचे खूप खूप आभार मानले. शेवटी प्रभागाच्या कुठल्याही समस्या असो, एक नगरसेवक या नात्याने कुणाल पाटील यांची सातत्याने ती सोडवण्यासाठी धडपड असते. तसेच या प्रभागातून भेडसावणाऱ्या रस्त्याच्या मुख्य समस्येवर माजी नगरसेवक कुणाल पाटील यांनी आमदार राजू पाटील यांच्याकडे वेळोवेळी केलेल्या पाठपुरावामुळे आमदार निधी एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपये मंजूर झाला आणि रस्त्याच्या कामाला शुभारंभ झाला. त्यामुळे प्रभाग नागरिकांनी कुणाल पाटील यांचे आभार मानले.
नमस्कार, सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपले लोकप्रिय माननीय आमदार श्री राजूदादा पाटील आणि त्याचबरोबर आपल्या सर्वांचे लाडके स्थानिक नगरसेवक माननीय श्री कुणालदादा दिनकर शेठ पाटील यांच्या सतत पाठपुराव्याच्या मागे लागून राजूदादांच्या आणि सर्व जनतेची काळजी घेताना कुणालदादांनी या रस्त्याच्या आज जसे काका ढाब्याचा रस्ता केला, तसेच निर्मला पार्क, नीलम शाळा पासून संपूर्ण परिसरात आतमध्ये गावापर्यंत हा रस्ता जाणार आहे. तो निधी त्यांच्याकडनं राजूदादांकडून, त्याचबरोबर संपूर्ण कार्यकर्ते त्यांची टीम सर्व मागे लागून एक कोटी पंच्याहत्तर लाखाचा निधी आज मंजूर केलेला आहे. आणि लवकरात लवकर आज भूमिपूजन झालेलं आहे. यांच्या हस्ते सर्व मित्रमंडळ, कार्यकर्ते, महिला मंडळ, सर्व मुले, लहान मुले यांच्या सर्वांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम आज झालेला आहे भूमिपूजनाचा. आणि उद्यापासून या रस्त्याचे काम सुरू होईल. त्याचबरोबर सर्व नागरिकांना दादांचा असाच साथ राहील. दादांना कार्याच्या आणि त्यांच्या पुढील कार्यकर्त्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. त्याचबरोबर पुढील जी कामं आहेत आपले, आता पुढील पावसाळा आहे, गटारीची कामं, लाईटची कामं, त्याचबरोबर तुमच्या अजून काही दुरुस्तीची कामं, जी काही आपल्या परिसरात जी काही अडचणी असतील ती सर्व, आणि पाणी असो, काही सुविधा, काही अडचणी असतील, सातत्याने कुणालदादा तुमच्या बरोबर आहेत आणि सदैव राहतील आणि स्थानिक आहेत.
सर्वांनी त्यांना लाभ सर्वांनी त्यांचा लाभ घ्यायचा आहे आणि सर्वांनी त्यांच्या पाठीशी राहायचं आहे. धन्यवाद.
आठ अडवली येथे अ, जे भूमिपूजन झालेलं आहे, त्या कामाला सुरुवात होणार आहे. त्या कामामुळे इथल्या नागरिकांना खूपच दिलासा भेटणार आहे आणि मी सर्वप्रथम कुणालदादा पाटील आणि स्थानिक आमदार राजू पाटील यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि प्रभागामध्ये त्यांनी इथून पुढे अजून असेच मूलभूत सुविधांचे कामं लव लवकरात लवकर करून द्यावे आणि नागरिकांना दिलासा द्यावा, त्याबद्दल मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
Principal New Gurukul English High School and Junior College. जैसे कि ये जो ये जो हमारा एरिया है, ये बहुत दिनों से रास्ते और गटर के लिए बहुत परेशान था, पानी जाम होता था यहाँ पे जो है। तो हम लोग कुणाल दादा पाटिल और हमारे माननीय आमदार श्री राजू पाटिल साहब के हम बहुत आभारी हैं कि उन्होंने पहले टप्पे में काका ढाबा से गणेश चौक तक और दूसरे टप्पे में गणेश चौक से हमारे स्कूल तक ये रोड का काम शुरू कराया है। उसके लिए हम पूरे नागरिकों की तरफ से उनके बहुत बहुत आभार व्यक्त करते हैं और अगले टप्पे में इसके आगे तक भी काम हो जाएगा पूरा, ताकि सारे लोगों को अच्छा हो जाए। खास ध्यान बताना चाहूँगा कि रोड बनने के बाद भी यहाँ की जो मेन मेन समस्या है वो है जल भराव। नाले के बारे में भी सब कुछ सोचे और नाला का पानी कहाँ से निकलने वाला है आगे, जरा उसके बारे में कुछ प्रयोजन करें ताकि लोगों को आसानी हो सके, क्योंकि यहाँ पर लोग इतना डूबता है ना, कमर तक पानी डूबता है और लोग ठेले के ऊपर पार करते हैं यहाँ से जो है। तो रोड के साथ में नाला भी बहुत ज़रूरी है, उसके ऊपर साफ ध्यान।
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.